आणि यानंतर एक धक्कादायक बातमी आहे. हत्या प्रकरणातला आरोपी चक्क जिल्हा रुग्णालयामध्ये शाही पाहुणचार घेतोय. अहिल्यानगरमधला हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. उपचाराच्या नावाखाली रुग्णालयामध्ये आरोपी मजा करायचा, शाही पाहुणचाराचा लाभ घ्यायचा आणि हाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. गणेश हुच्चे असं या आरोपीचं नाव आहे. त्यामुळे आता याच्यावरती लवकरात लवकर कारवाई व्हावी, अन्यथा आंदोलन करू असा सुद्धा इशारा आता देण्यात येतोय.
दारू पिलेल्या अवस्थेत होता, त्याच्या तोंडात मावा होता, त्याला बेड्या लावलेल्या नव्हत्या, त्याला कुठल्याही प्रकारचं सलाईन लावलेलं नव्हतं. डॉक्टरांकडे चर्चा चौकशी केली तर त्यांनी सांगितलं की त्याला भगंदर झालेला आहे. भगंदर झालेला माणूस जीनची पॅन्ट घालून कॉटवर आरामशीर बसू शकतो का? आत्तासुद्धा अपर पो-, पोलीस अधीक्षक साहेब आम्हाला तेच म्हणले की हे कुठेतरी चुकीचं दिसतंय. तर त्यांनी हा तपास डी वाय एस पी साहेबांकडे दिलेला आहे. आणि हा गणेश हुच्चे हा कुख्यात आरोपी आहे, याच्या उप-, पूर्वी पण त्याच्यावर गुन्हे आहेत. मग नगरमध्ये एक अजून एक वाल्मिक कराड तयार करण्याचा प्रयत्न चालला आहे का? कारण या प्रकरणाशी पोलिसांचाही संबंध आहे, सिव्हिल हॉस्पिटलचाही संबंध आहे आणि जेल प्रशासनाचाही संबंध आहे.
नगर शहरात बालिकाश्रम रोड येथे गामा भागानगर यांचा खून करण्यात आला होता. त्या खुनातील मुख्य आरोपी गणेश केरप्पा हुच्चे हा आत्ता न्यायालयीन बंदी असून तो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रुग्णालयामध्ये खोटे कारण सांगून तिथे ॲडमिट झालेला आहे. तर आम्ही तिथं माहिती घेत असता तिथं आमच्या असं निदर्शनास आलं की गणेश हुच्चे हा त्याला कुठलीही सलाईन नव्हती, त्याच्या हातात बेड्या लावलेल्या नव्हत्या आणि तो राजरोसपणे तिथे एका गुन्हेगाराला घेऊन तिथं त्याच्याशी गप्पा मारत बसलेला होता. तर आम्हाला प्रशासनाला हे विचारायचं आहे की मुख्य आरोपी तीनशे दोन हा मर्डरचा मुख्य आरोपी गणेश हुच्चे यास व्ही आय पी ट्रीटमेंट का देण्यात येते?
आणि या संदर्भामध्ये अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी स्वप्नील जोडगे सध्या आपल्यासोबत आहे. स्वप्नील, गेल्या काही देव म्हणजे एक वर्षभरापूर्वी ललित पाटील नावाचा एक आरोपी ससून रुग्णालयामधून ड्रग्सचा व्यवहार करायचा आणि आता अहिल्यानगरमधला हाच असाच एक प्रकार समोर आलेला आहे. आरोपी चक्क या ठिकाणी शाही पाहुणचार घेतो डॉक्टरांकडून. नेमकं काय म्हणजे याच्यामध्ये नेमका याला जबाबदार कोण आहे आणि कुठे गलथानपणाचा हा सगळा कारभार पुन्हा एकदा अहिल्यानगरमधनं समोर आलाय, याच्यावरती काय कारवाई होणार आहे की नाही आता?
नक्कीच सिद्धेश, गेल्या वर्षभरापूर्वी गामा भागानगरे या युवकाचा खून झाला होता. यामधील जो आरोपी आहे गणेश हुच्चे याला हा सध्या सबजेल कारागृहामध्ये ठेवण्यात आलं होतं.
हम्म
काही कारणास्तव त्याला जिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आले. अशा प्रकारे आरोपी गणेश हुच्चे हा रुग्णालयामध्ये दारू पीत असल्याचाही गामा भागानगरे याच्या भावाने रितसर हे दाखल केलेला आहे, आरोप केलेला आहे.
हम्म हम्म नक्कीच स्वप्नील, धन्यवाद तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.
आरोपीला मदत करणारे.